आवाज तुमचा आणि साथ आमची या यूट्यूब पोर्टलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. जसं की मुंब्रा पोलीसने गांजा आणि एमडीची सर्वात मोठी कार्यवाही केलेली आहे आणि आरोपीला आपल्या ताब्यात घेतले, जसे तुम्ही पाहू शकता.
आयुक्त माननीय पोलीस आयुक्त आशुतोषजी डुंबरे सर यांचा जो संकल्प आहे की आपला ठाणा जे आहे ते नशामुक्त करायचं आहे, त्या अनुषंगाने आमच्या गुन्हे शोध पथकाच्या दोन्ही टीम API Tejas Sawant साहेब आणि API Mane साहेब यांनी दोन वेगवेगळ्या NDPSच्या कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक कारवाई अशी आहे की 28/7/25 रोजी खर्डी रोड येथे इरफान गुलाम रसूल मुलतान हा मुंब्र्याचाच राहणार आहे. तो 1 किलो हायब्रिड गांजा घेऊन विक्रीला आलेला होता, तर त्याच्यावर रेड केलेली आहे आणि असा 25 लाखाचा मुद्देमाल त्याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांनी तो तपासाअंती त्याने तो मुद्देमाल जो आहे तो आरिफ अबू बकर तयार, राहणारा पलावा, कल्याण याच्याकडनं घेतलेला होता असं निष्पन्न झालेलं आहे. आणि दुसऱ्या कारवाईमध्ये API Mane साहेब जे आहेत त्यांनी कळवा येथील हिस्ट्री शीटर आहे सोनू उर्फ सोनू, त्याचं नाव आहे मोहम्मद नसीम खान, राहणार गणेश अपार्टमेंट मुंब्रा, याच्याकडनं 274 ग्रॅमचा MD ज्याची किंमत साधारण 8 लाख होती. अशा दोन कारवाई झालेल्या आहेत आणि दोन चांगल्या कारवाई झालेल्या आहेत.
सर, आरोपी को कितने दिन का रिमांड मिला है?
जो तेजस सावंत साहब ने जो हाइब्रिड गांजा का जो आरोपी पकड़ा है उसका आज तक है और ये पहले की केस है.
सर, ये हाइब्रिड गांजा इन्होंने लाए कहाँ से और बेचने कहाँ जा रहे थे?
ये सर कल्याण से लाया था और यहाँ पे बेचने को लाया था हाँ.
मुंब्रा में। सर, ये आरोपियों का कोई क्रिमिनल बैकग्राउंड, हिस्ट्री शीटर या ऐसा कुछ?
ये जो सोनू जो है मोहम्मद नसीम खान, ये हिस्ट्री सीटर है कलवा का, मगर ये जो हाइब्रिड गांजा वाला इरफान गुलाम रसूल मुल्तानी और आरिफ अबू बकर, इनका कोई हिस्ट्री नहीं है क्राइम का.
सर, सूत्र अनुसार ये लोगों का कुछ धारावी से भी नेक्सस है, धारावी से ये लोग मुंब्रा आए थे।
उसकी तहकीकात चालू है.
सर, हिंदी।
आपले पोलीस आयुक्त जे आहेत ठाण्याचे आशुतोषजी डुंबरे सर यांनी जो संकल्प केलेला आहे की आपल्याला ठाणा हे नशामुक्त करायचं आहे, त्या अनुषंगाने आमच्या सर्व टीम कामाला लागलेल्या आहेत. आमचे जे गुन्हे शोध पथकाचे API Tejas Sawant जे आहेत त्यांना 28/7/25ला एक इन्फॉर्मेशन मिळाली होती रात्रीच्या दरम्यान. तर त्यावेळेस त्यांनी सापळा रचून रात्री 1 वाजेच्या दरम्यान खर्डी रोडवरनं आरोपी इरफान गुलाम रसूल मुलतानी याला 1 किलो हायब्रिड गांजासह पकडलं होतं. त्याची किंमत 25 लाख रुपये आहे आणि त्याच्या तपासामध्ये त्यांनी जो गांजा आणला होता तो आरिफ अबू बकर तयाल, राहणारा पलावा कल्याण, याच्याकडनं आणलेला होता आणि दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. तसंच दुसरं जे प्रकरण आहे ते आपले गुन्हे शोध पथकाचे दुसऱ्या टीमचे जे इन्चार्ज आहेत माने साहेब, तर त्यांना एक कळव्याचा हिस्ट्री सीटर जो आहे तो मुंब्र्यात लपून छपून राहतो आहे आणि त्याच्याकडे एमडी विक्रीसाठी त्यांनी आणलेले आहे असं समजल्यानंतर त्याच्यावर रेड केली खर्डी रोडला. त्याच्याकडनं जवळजवळ 274 ग्रॅमचं एमडी, साधारण त्याची किंमत आहे मार्केटमध्ये 8 लाख रुपये अशी मिळालेली आहे. त्याला अटक केलेली आहे. त्याच्यावर यापूर्वी कळवा पोलीस स्टेशनला 7 गुन्हे दाखल आहे. तो तिथला हिस्ट्री सीटर आहे.
सर, हा जो पहिला आरोपी आहे, पहिला प्रकरण आहे इरफान गुलाम रसूल, याच्याकडे किती किलोचं गांजा भेटलं होतं आणि त्याची किंमत काय होती, त्याने कुठून आणलं होतं हे?
1 किलो गांजा होता, 25 लाख रुपये किंमत होती आणि त्यांनी कल्याणचा जो आरोपी आहे त्याच्याकडनं घेतलेलं होतं.
सर, काही इथे विकण्यासाठी कुणाला तिथे काही भेट होती का? कुणाला भेटण्यासाठी आला होता का?
हा, इरफानलाच, इरफान जो मुलतानी आहे त्याला विकायला आला होता, तो मग विकणार होता इथं जे नशा
सर, याच्यावर पीसी वगैरे काय?
आज पीसी संपत आहे.
सर, इथे मुंब्राला कोणाला विकायला आला होता तो आणि इतर काही साथीदार आहे का मुंब्रामध्ये?
त्याचा तपास चालू आहे.
सर, याच्यावर काही पहिलं प्रकरण वगैरे काय गुन्हे वगैरे दाखल आहे का?
नाही, याच्यावर नाही.
दुसऱ्या प्रकरणात जो आरोपी आहे त्याच्यावर काही गुन्हे वगैरे?
त्याच्यावर आहेत, त्याच्यावर 7 गुन्हे आहेत कळवा पोलीस स्टेशनला, तिथला हिस्ट्री सीटर आहे.
Okay sir, thank you.
Sir, आरोपीचा एक फोटो.